कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीनंतरच्या बळीप्रतिपदेच्या मुहूर्तावर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात पारंपरिक उत्साहाचा जल्लोष अनुभवायला मिळाला आहे. लोटे औद्योगिक वसाहतीत नजीकच्या असगणी मैदानावर खेड तालुका बैलगाडा संघटनेतर्फे भव्य बळीराजा नंदीपूजन सोहळा आणि सराव बैलगाडा स्पर्धा उत्साहात पार पडली. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा सुरू झालेल्या शर्यतीचा सराव पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या स्पर्धेचं उद्घाटन खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक विवेक अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. जिल्ह्यातीलच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील शेकडो बैलगाडा मालकांनी मोठ्या उत्साहात या स्पर्धेत सहभाग घेतला. आपल्या कसलेल्या आणि जोशातल्या बैलांसह त्यांनी संपूर्ण मैदान दणाणून सोडलं. ढोल ताशांचा गजर, बैलांच्या टापांचा आवाज आणि प्रेक्षकांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भारलेला होता. नंदीपूजन आणि बैलगाडा शर्यतीनं संपूर्ण परिसरात उत्सवाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. पारंपरिक बैलगाडा शर्यतीचा सराव पुन्हा सुरू झाल्यानं ग्रामस्थांमध्ये आणि बैलगाडा शौकीनांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.